नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताची नवीन अपडेट हवामान विभागाची आली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी राज्यामध्ये कुठल्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात पाऊस पडणार आहे त्यासंबंधित संपूर्ण विषय आपण घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला हवामान विभागाची अपडेट, ताजी अपडेट आपल्याला लवकर मिळणार आहे. आज आहे सोळा तारीख. सोळा तारखेचा अंदाज तुम्हाला हवामान विभागाकडून आलेला माहितीच देतो. सोलापूर, पुणे, परभणी, बीड, नाशिक, लातूर या जिल्ह्यामध्ये थंडीचे वातावरण असून ढगाळ वातावरणाची छाया येणार आहे ह्या तीन चार दिवसामध्ये आणि थंडीचा मारा देखील अधिक होणार आहे. त्यामुळे हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे तो देखील अंदाज तुम्ही लक्षात घ्या. सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तविला आहे हवामान तज्ज्ञांनी आणि त्याच्यानंतर पुणे पुणे भागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचे वातावरण तयार तयार होऊन रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा देखील अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे तो देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन आपले सतर्क राहून आपल्या शेतीविषयक कामे उरकवून घ्यावे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, समोरील अंदाज येताच तुम्हाला अपडेट दिली जाईल. तोपर्यंत धन्यवाद.